बायोटेक्नॉलॉजी. श्यामच्या आईने श्यामला बायोटेक्नॉलॉजी त्या गोष्टीतूनच सांगितली, जेव्हा श्यामने न उमललेल्या कळ्या लोकांच्या आधीच तोडून आणल्या होत्या. म्हणजे आईने श्यामला निसर्गात कसलीही आणि कितीही लूट करू नये किंवा ओरबाडून काही घेऊ नये, पाहिजे तेवढंच घ्यावं, त्याचं कॉन्झर्वेशन करावं, अशा प्रकारचं ज्याला काही आपण थेरी म्हणू ना, ती आईने श्यामला दिली. आता या ठिकाणी मला अजूनही पुढची गोष्ट सांगावी वाटते. तुमच्या आमच्या खिशात जो मोबाईल फोन आहे तो ज्या बॅटरीमुळे चालतो, त्या बॅटरीवर काम करणारे जे संशोधक आहेत ते आहेत जपानमधले अकिरा हशिनो. तर हे अकिरा जेव्हा चौथीला होते, म्हणजे आपल्या श्यामच्या आईमधील श्यामच्याच वयाचे होते, तेव्हा ते सांगतात की त्यांनी मायकेल फॅरेडेचं सायन्स ऑफ कॅन्डल नावाचं पुस्तक वाचलं आणि त्यांना रसायनशास्त्राची आवड निर्माण झाली. तर अशा प्रकारे मला तर वाटतं हे जर का श्यामच्या आईच्या पुस्तकातल्या ही तांत्रिक बाबी जर पाहिल्या ना, तर ज्या मुलाला पत्रावळ विणता आली लहानपणी, त्याच्या मनाची लहान वयातच अशी काही वेगळी जडणघडण होईल की ही जडणघडण झालेला मुलगा पुढे कापड जोडून ड्रेस बनवू शकेल, दगड विटा एकत्र जोडून इमारत पूल बांधू शकेल, सुटे भाग एकत्र जोडून तो मशिनरी बनवू शकेल, म्हणजे अभियंता होईल चांगल्या प्रकारचा.
सरांनी त्यांच्याबद्दल काही सांगितलं. अभियंताच सांगणार.
नवे नवे तो पत्रावळ जोडलेला मुलगा शब्द शब्द जोडून कविता किंवा एखादं साहित्य त्याची जोडणी करू शकेल. आणि माणसं माणसं जोडून, जसं की आजची ही यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान आणि शब्दधन काव्यमंच करत आहे, ती माणसं माणसं जोडून लहानपणीच किंवा लहानपणापासूनच माणसं जोडायचं तो काम करील आणि एका अपेक्षित अशा निकोप समाजाची घडण तो मुलगा करील. तर आजच्या ह्या आधुनिक युगासाठी मला तर वाटतं जी गरज आहे ती प्रदूषणापासून मुक्त होण्याची आणि विज्ञानाचा वापर निरामय असं आयुष्य निर्माण करण्यासाठी ते वापरण्याची. तर ऊर्जेचा वापर आपण वारेमाप करत आहोत, पेट्रोल, डिझेल किंवा गॅस जाळत आहोत. आता वेळ आली आहे त्याला पर्याय शोधण्याची. यापुढं हायड्रोजनचा वापर पुढे काळात केला जाणार आहे. हायड्रोजनवर गाड्या चालणार आहेत. हायड्रोजनवर आपल्या घरातला चुल्हा म्हणजे गॅसची जी शेगडी आहे ना, तीही चालणार आहे.
त्यामुळं हायड्रोजनसाठीचं तंत्रज्ञान, आपले गडकरी साहेब सांगतात की आता हायड्रोजनवर गाड्या आल्याच पाहिजेत आणि ते स्वतःही एक गाडी हायड्रोजनच वापरून चालवतात. तर अशा प्रकारचं हायड्रोजनसाठीचं तंत्र, मग तो पाण्यापासून वेगळा करण्यासाठी लागणारं, तो सिलेंडरमध्ये भरण्यासाठी लागणारं तंत्र किंवा पुन्हा गाडीमध्ये लागणारं तंत्र जे काही आहे ते आपल्याला बाहेरच्या देशातून आणावं लागणार आहे. कधी कधी ते वापरण्यासाठी जी तंत्रज्ञ माणसं आहेत ना, तीही आपल्याला आपल्या इथूनच तयार करावी लागणार आहे. त्यामुळं मी असं म्हणेल की अकिरा हा जपानी संशोधक जसं म्हणतो की मला चौथीतूनच हे वेड लागलं आणि मी बॅटरी बनवली आणि मला नोबेल पारितोषिक मिळालं, तसं आपण या ठिकाणी जे कोणी शिक्षक आहेत त्या शिक्षकांनी किंवा जे पालक आहेत त्या पालकांनी लहानपणीच त्या मुलांना विज्ञानाचे आणि तंत्रज्ञानाचे छोटे मोठे धडे दिले पाहिजेत. यामध्ये मी हायड्रोजनसाठी एक सांगेल की जुना जर का चार्जर असेल किंवा बॅटरीचा शेल असेल, त्या शेलचा वापर करून तुम्ही मिठाच्या पाण्यात जर का नुसत्या दोन तारा सोडल्या ना, तरी त्याचं पृथक्करण, त्याचं इलेक्ट्रोलायसिस हे झालेलं तुम्हाला दिसेल. हायड्रोजन वेगळा, ऑक्सिजन वेगळा तिथे निघताना दिसेल आणि कुठेतरी त्या मुलाची त्या हायड्रोजन तंत्रज्ञानाकडे आवड वाढीस हे कारण ठरेल आणि तशी मुलं 15 वर्षांनी, 20 वर्षांनी आपल्या ह्या क्षेत्राला तंत्रज्ञ म्हणून लाभतील. आजच्या या ठिकाणी जे काही आपले म्हणजे श्याम आहेत, प्रवीण सर आहेत, COEPचे विद्यार्थी आहेत, IITचे विद्यार्थी आहेत, इव्हन मीही COEPचा विद्यार्थी आहे MTechचा आणि IIT आणि मोनॅश युनिव्हर्सिटी ऑस्ट्रेलिया तिथलाही विद्यार्थी आहे.
झाडमध्ये येतं ना, झाडमध्ये येतं ना. ते एक ना सरांचं
माझ्या अनुभवाचा आणि मी माझ्या तंत्रज्ञानाचा मी शिकवतानाही असाच विचार करायचा की मी शिकवताना जशी श्यामच्या आईने श्यामला पत्रावळी बनवायला लावली, मी माझ्या विद्यार्थ्यांना कागदाचं का होईना मॉडेल बनवायला लावायचा. तर मला वाटतं आजचा हा जो काही यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान आणि शब्दधन काव्यमंचचा जो एक उपक्रम आहे, श्यामची आई आणि श्याम यांचा सत्कार करणं, श्यामच्या आईच्या प्रेमाची शिकवण तंत्रज्ञानासह अगदी मी आता जसं सांगितलं तशी समाजामध्ये पुढे पुढे जात राहणं ही गरज आहे आणि हे प्रतिष्ठान ही पुढे चालू ठेवते, त्याबद्दल त्यांना धन्यवाद द्यावे तेवढे थोडेच आहे. आणि मलाही या ठिकाणी पुरस्कार देऊन सन्मानित केलं त्याबद्दल मी आभार मानतो आणि आभार मानून एक आनंद व्यक्त करतो की मलाही काही पात्र समजण्यात आलं आणि पुरस्कार देण्यात आला. धन्यवाद.
आई गं.
मनपूर्वक धन्यवाद सर.